अरे नीट जा, नीट राहावा. आ, हा त- सांभाळा ते बरं.
तू पण तुझी तू पण काळजी घे तुझी.
हो होय, घेते बाळा. तुमची तर तब्येत चांगला सांभाळा रे, खराब करू नका. लय खराब व्हायला लागला रे, खरं सांग.
खराब होतंय वय ती तवा.
तू ती बघ कशी आहे. त्याची काय नाही बघ की येड्यावानी.
काय सांगते, एवढं मोठं सुटायला लागलं की त्याचं. त्याची तुला त्याचीच काळजी येणार.
आज जेवल्यावर आता जेवला म्हणून वर आला.
गप बस, तुला त्याचीच माहिती आहे, मला माहित आहे की.
इधर काय तर असू दे, राहू दे.
अरे नको रे. अयो, ही खात जा, चार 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 ही खात जा, भारी आहे.
यानं काय होणार?
ही खायचं.
ही भारी आहे कोकणात, ही हजार हजार रुपयाला आहे.
बर बर.
होय, यानं काय होणार ती खाल्ल्यावर?
हा, ही खाल्ल्यावर चांगलं असतं.
त-
खाली
अय, शाबूत काय सांगते.
गळ्याच्या पण माझ्या जातो ना.
आणखीन तब्येत होईल
हाय का माझ्या आणि तब्येत होऊ दे पण रे, पण खराब झालाय.
कमी झाली, खराब झालाय.
हा, खराब झालाय काय नाही मग.
काय सांगते आज, तुझा जीव त्याच्यावरच जास्त आहे, मला माहित आहे. नुसतं नावाला व्हिडिओ
काय
तू
पुरतं मला गोड बोलती आणि बाकी सगळा जीव त्याला.
काय अरे असं तर करू नये, तुझ्यावर लय जीव आहे. तू शर्ट फळ बनून तुझ्यावर जीव करतील मला अजून.
गप.
र- रडू नको का, रडू नको असं
होय, रडू नको, रडू नको, लय रडू नको,
काय काय दुसरं होतास.
नको रडू.
रडू नको हा.